पंतप्रधान कोणत्याही लोकशाही व्यवस्थेत तिसऱ्यांदा एकच सरकार निवडून येणं जागतिक राजकारणावर मोठा प्रभाव पाडणारी घटना आहे. यामुळे देशाकडे बघण्याचा जगाचा दृष्टिकोन बदलतो, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांच्या हस्ते आज जम्मू काश्मीरमधील 1,500 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या 84 प्रमुख विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा उपस्थित होते. गेल्या काही वर्षात भारतीय समाजाच्या आशा आकांक्षा खूप वाढल्या आहेत, अपेक्षा वाढल्या आहेत. अशा समाजाने आपल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पुन्हा त्याच सरकारची निवड करणं आमच्यावर दाखवलेला मोठा विश्वास आहे, असं पंतप्रधान म्हणाले. मात्र त्याचवेळी आता या अपेक्षा जलद वेगाने पूर्ण व्हाव्यात असाही जनादेश मतदारांनी दिला आहे. 60 वर्षानंतर देशात तिसऱ्यांदा स्थिर सरकार निवडून दिलं आहे. त्यामुळे लोकशाही मजबूत झाली आहे. त्यात जम्मू काश्मीरच्या जनतेचं मोठं योगदान आहे. या निवडणुकीत जम्मू काश्मीरच्या जनतेने लोकशाहीला विजयी केलं आहे. मतदानात तुम्ही नवे विक्रम प्रस्थापित केले आहेत, म्हणूनच मी आज आपले आभार मानायला आलो आहे, असं पंतप्रधान म्हणाले. अटल बिहारी वाजपेयींच्या माणुसकी, लोकशाही आणि काश्मीरच्या संस्कृतीच्या रक्षणाचं स्वप्न आज साकार होताना दिसत आहे. जम्मू काश्मीरमध्ये आज कलम 370ची भिंत पडली आहे आणि खऱ्या अर्थाने देशाचं संविधान लागू झालं आहे, असंही पंतप्रधान म्हणाले.
जम्मू कश्मीर में आज सही मायने में भारत का संविधान लागू हुआ है और जिन्होंने अब तक संविधान लागू नहीं किया वे दोषी हैं, गुनहगार हैं। कश्मीर के नौजवानों के, कश्मीर की बेटियों के, कश्मीर के लोगों के गुनहगार हैं। और ये सब कुछ साथियों इसलिए हो रहा है क्योंकि सबको बांटने वाली आर्टिकल 370 की दीवार अब गिर चुकी है।
जम्मू काश्मीर आज स्टार्टअप्स, कौशल्य विकास आणि क्रीडा विकासाचं केंद्र बनत आहे. जम्मू काश्मीरसाठी पाठवला जाणारा निधी पूर्णपणे इथल्या जनतेसाठीच खर्च केला जात आहे, असं ते म्हणाले. जम्मू काश्मीरच्या लोकांनी स्थानिक पातळीवर आपले प्रतिनिधी निवडणं आणि स्वतःचे प्रश्न इथेच सोडवणं यापेक्षा उत्तम गोष्ट काय असू शकेल, आणि म्हणूनच लवकरात लवकर जम्मू काश्मीर विधानसभेच्या निवडणुकांची तयारीही सुरू झाली आहे, असं पंतप्रधान म्हणाले. लवकरच जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा पुन्हा मिळेल, असंही पंतप्रधान म्हणाले.
लोग लोकल लेवल पर अपने नुमाइंदे चुने, उनके जरिए आप समस्याओं के समाधान के रास्ते खोजें, इससे बेहतर और क्या होगा। इसलिए अब असेंबली इलेक्शन की तैयारी भी शुरू हो चुकी है. वो समय दूर नहीं जब आप अपने वोट से जम्मू कश्मीर की नई गवर्नमेंट चुनेंगे. वो दिन भी जल्द आएगा जब जम्मू और कश्मीर फिर से राज्य के रूप में अपना फ्यूचर और बेहतर बनाएगा.
पंतप्रधानांचं आज श्रीनगर इथे पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात आलं. त्यानंतर त्यांनी श्रीनगरमधल्या एका प्रदर्शनाची पाहणीही केली. 1800 कोटी रुपये किमतीच्या कृषी आणि संलग्न क्षेत्रातील स्पर्धात्मकता सुधारणा प्रकल्पाचंही त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं.